17 वर्षानंतर धर्मनाथ विद्यालय दहावी 2008ची बॅचचा माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. तांदळी वडगाव, तालुका अहिल्यानगर येथील श्री धर्मनाथ विद्यालयातील माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी रविवार दिनांक 6 रोजी विद्यालयात स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं होतं. 17 वर्षानंतर सर्वजण एकत्र आले होते. शाळेतील मस्ती, एकत्रितपणे केलेला अभ्यास, शिक्षकांचा विद्यार्थ्यांवरील वचक, क्रीडा स्पर्धा, शिक्षकांनी दिलेली शिक्षा, स्नेहसंमेलन, त्यातील सांस्कृतिक कार्यक्रमांची धूम अशा विविध विषयावर माजी विद्यार्थ्यांनी गप्पा मारत जुन्या आठवणींना उजाळा दिला. तांदळी वडगाव येथील धर्मनाथ विद्या प्रसारक मंडळ संस्थेच्या धर्मनाथ विद्यालयात 2008मध्ये इयत्ता दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. ग्रुपच्या माध्यमातून सर्व जुने सवंगडी एकमेकांच्या संपर्कात असतात. या प्रसंगी तत्कालीन शिक्षकांनी सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींना नोकरी, व्यवसाय करत असताना कुटुंबातील ज्येष्ठांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवावेत, मुलांवर चांगले संस्कार करावेत, समाजहिताची कामं करावेत, शरीर प्रकृती चांगली राहण्यासाठी नियमित व्यायाम करावा आदी विषयांवर मौलिक मार्गदर्शन केलं.
मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो. मी परवा राजस्थानवरून आलो.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी सुहास गाडे, वैभव मुनफन, वैशाली गुंडवाडेकर, सोमनाथ धोत्रे, मोहन घिगे, लहू ठोंबरे, तुषार आंधळे, सुरेखा शिंदे जंजिरे, अमृता रणसिंग जाधव आदींनी विशेष परिश्रम घेतला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष शरद घिगे, पदाधिकारी गणपत रणसिंग, संपत मुनफन, भिवसेन घिगे, राधाकिसन ठोंबरे, चांगदेव मुनफन, धर्मा घिगे, रावसाहेब रणसिंग, विलास घिगे, विनायक पिंपळे, संतोष घिगे, अरुण गाडे, विठ्ठल गलांडे, सुहास घिगे, दत्तात्रय दळवी, गणेश पिंपळे, मुख्याध्यापक बलभीम कराळे, प्रभाकर बोडके, ज्ञानसुख घिगे, बाळासाहेब पिंपळे, बाळासाहेब ठोंबरे, रमेश सुपेकर, हसीना शेख, सरोज पवार, पत्रकार शरद कासार आदींसह शिक्षक वृंद, ग्रामस्थ, विविध क्षेत्रात काम करणारे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. तांदळी वडगाव, तालुका अहिल्यानगर येथे स्नेहमेळाव्यानिमित्त उपस्थित माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक वृंद व पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.